बन्यारची उंची वाढवून द्या बन्याची उंची वाढवून द्या पाणी द्या हिरण्याचं पाणी पाहिजे हिरण्याचं पाणी म्हणे पाहिजे हिरण्याचं पाणी म्हणे पाहिजे धोंड्या धोंड्या पाणीची उंची वाढवलीच पाहिजे बन्याची उंची वाढवलीच पाहिजे शेतकऱ्यांना नफा पाहिजे शेतकऱ्यांना नफा पाहिजे शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे शेतकऱ्यांना न्याय मिळवला पाहिजे शेतकऱ्यांना न्याय लय शेतकऱ्यांना न्यायच पाहिजे मन्याची उंची मन्यारची उंची म्हणे पाहिजे मन्याची उंची वाडाली पाहिजे मन्यारची उंची वाडाची धोंडी उंची म्हणयारची गिरण्याचं पाणी

पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी उंची मनाची उंची पाणी आमच्या हक्काच पाणी आमच्या हक्काचडी पाणी द्या अरे शेतकऱ्यांना न्याय पाहिजे शेतकऱ्यांना न्याय पाहिजे

कमीत कमी दहा दिवसाचं आमरण उपोषण केलं पण अजूनपर्यंत कुठलाच पाठपुरावा शासनाने केलेला नाही प्रशासनाने केलेला नाही त्या पाठपुराव्यासाठी मी आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी येऊन कलेक्टर साहेबांना निवेदन देत होतो पण कलेक्टर साहेबांनी ते निवेदन पाहिलं त्यात लिहलं होतं मी जर चौदा ऑगस्टपर्यंत जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या पंधरा ऑगस्टला मी आत्मदहन करल यात हे त्या ठिकाणी मी नमूद केलेलं होतो सांगायला खूप म्हणजे एक केळू आणि पद्धत हे वाटत आम्हाला की स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झालेले तरी आम्ही आज पाण्यासाठी संघर्ष करतोय ही मोठी खेदाची बाब वाटते अरे कुठल्या जगात कुठल्या देशात जगतोय आम्ही हे स्वातंत्र्य आहे काय आहे का लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करतोय पण आमच्या आंदोलनाला म्हणजे एकदम म्हणजे दाबण्याचा चिरडण्याचा प्रयत्न करतोय तुम्ही आत्मदहन काढा मी तुमच्याशी अर्धा तास चर्चा करायला तयार आहे असं आम्हाला आहे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं पण आमचं म्हणणं एवढं पण अगोदर निवेदन वाचा तुम्ही चर्चा करायला आम्ही तयार आहे तुम्हाला चौदा ऑगस्ट पर्यंत वेळ आहे तुम्ही आमच्याशी चर्चा करू शकता अहो काय मागतोय मी पाणी मागतोय पाणी माझ्या शेतकऱ्यांना पाणी द्या एवढी माझी मागणी आणि विशेष म्हणजे माझी एक इंच सुद्धा शेतीची जमीन नाही एक इंच सुद्धा जमीन नाही मी फक्त शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी मला यात कुठलाही माझा स्वार्थ नाही कुठलाही नाही एक मात्र यात कुठला राजकारण नाही नाही या काही फक्त फक्त गिरणा जोड मन्याड प्रकल्प हा झाला पाहिजे गिरण्याचं पाणी मन्यारमध्ये मिळालं पाहिजे जे गिरण्याचं पाणी फ्लो झाल्यावर धरण फ्लो झाल्यावर ते पाणी नदीला न सोडता ते आम्हाला बन्यार मध्ये टाका आणि विशेष म्हणजे आमच्या धरणाची उंची वाढवली पाहिजे आज काय हो साहेब दुष्काळ शेतकऱ्यांना फायदा कमीत कमी, कमी तीस ते पस्तीस खेड्यांना फायदा होतोय दुष्काळ पाहिला साहेबा आमचा अक्षरशः चाळीसगाव तालुक्यात दुष्काळग्रस्त जाहीर केला पण पन... अक्षरशः प्यायला दहा दहा पंधरा पंधरा दिवस आम्हाला पाणी मिळत नव्हतं आमचे एक एक दोन दीड दीड लाखाची ढोरं वीस वीस तीस तीस हजारामध्ये आम्हाला विकावं लागली हो या विषय काय राजकीय लोकांनी Okay, uh, मी ते, ते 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 एक निस्वार्थीपणे आंदोलन करतोय आपलं नाव माझं नाव दिलीप पाटील शिरसगाव तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव मी एक शेतकरी संघटनेचा पदाधिकारी